36 जिल्हे, 36 बातम्या. न्यूज G9 Maharashtra. उत्तर तुमच्या प्रश्नांचे.
गेली वर्षभर छावा संघटनेच्या वतीनं लेखी तक्रार देऊनही प्रशासन कोणत्याही प्रकारे जुगारधंदे आणि क्लब हुक्का पार्लरच्या नावाखाली तरुणाईला बर्बाद करणाऱ्या आणि सामान्य लोकांचे संसार उद्ध्वस्त करणाऱ्या जुगार माफियांना, ड्रग्ज माफियांविरुद्ध कोणत्याही प्रकारे कारवाईचा बडगा न उचलणाऱ्या झोपलेल्या प्रशासनाला जागं करण्यासाठी एक दिवसीय लाक्षणिक उपोषण आज करण्यात येते. यामध्ये छावा संघटनेच्या वतीने सांगण्यात आलंय की आमचा मुद्दा हाच आहे की जेव्हा राज्याचे गृहमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी मागील आणि आत्ताच्या अधिवेशनात जुगार, ऑनलाईन लॉटरी, रोलेट, कॅशिनो सारख्या धंद्यांवर राज्य सरकार कडक कारवाई करणार आणि सगळे अनधिकृत धंदे कायमस्वरूपी बंद करणार असे ऑन रेकॉर्ड अधिवेशनात बोलले असताना देखील ठाणे शहराला यातील पोलीस प्रशासनाला कोणता वेगळा कायदा लागू होतो का किंवा गृहमंत्री यांचे आदेश इकडचे पोलीस प्रशासन मानत नाही का? आणि मुख्यतः ठाणे स्टेशन परिसरात तर नाश्त्याचे दुकाने कमी आणि जुगार अड्डे जास्त वाटत आहेत. यामुळे पोलीस प्रशासन यांचे लक्ष वेधण्यासाठी गृहमंत्री यांनाही याबद्दलची माहिती मिळावी म्हणून हा एकदिवसीय लाक्षणिक उपोषण करण्याचा निर्णय छावा जनक्रांती संघटनेच्या वतीने घेण्यात आला आहे.
सर्वांना जय हिंद, जय शिवराय. आज ठाणे ठाणे येथील जिल्हाधिकारी कार्यालयाच्या बाजूला म्हणजे शासकीय विश्रामगृह ठाणे येथे आम्ही एक दिवसाचं लाक्षणिक उपोषण धरलेलं आहे राष्ट्रीय छावा संघटनेच्या वतीने. आज तुम्ही पाहू शकता की 2 दिवसापूर्वी महाराष्ट्र राज्याचे गृहराज्यमंत्री माननीय देवेंद्र फडणवीसजी यांनी एक विषय हातामध्ये जो घेतलेला की महाराष्ट्र राज्यामध्ये चाललेला ऑनलाईनचा गॅम्बलिंग जो स्कॅम चालला आहे, रोलेट झाला किंवा ऑनलाईन लॉटरीच्या नावाने जे ऑनलाईन गॅम्बलिंग जी चालू आहे ती सर्वप्रथम बंद करण्यात यावी. कारण महाराष्ट्राची युवा पिढी जी आहे ती देशोधडीला लागलेली बर्बाद होत चाललेली आहे आणि एकमताने त्याच्यावरती ठराव मंजूर करण्यात आला. आणि गेले एक वर्षापासनं, 1.5 वर्षापासनं आम्ही सातत्याने ठाण्यामधील ठाणे नगर पोलीस स्टेशन असेल, वागळे इस्टेट असेल, या त्यांच्या त्यांच्या हद्दीमध्ये जे ऑनलाईन गॅम्बलिंगचे जे दुकानं जे चालत आहेत, जे स्कॅम चालू आहे ते उघड करण्याचा किंवा त्यांना माहिती देण्याचा प्रयत्न करत आहोत. आणि मागच्या 4 दिवसापूर्वीच आम्ही ठाणे नगर पोलीस स्टेशनचे वरिष्ठ पोलीस निरीक्षक जे आहेत देशमुख साहेब त्यांना पत्रव्यवहार केला आणि त्यांना सांगितलं की तुम्हाला आम्ही पत्रव्यवहार केल्याच्या नंतर तुम्ही त्यांच्यावरती काय कारवाई करतात किंवा कारवाई कराल याबाबतचा आम्हाला लेखी पुरावा द्या, पण अजूनपर्यंत आम्हाला दिलं नाही. त्या कारणाने आम्ही आज एक दिवसाचं लाक्षणिक उपोषण घेतलेलं आहे.
न्यूज G9 महाराष्ट्रासाठी प्रतिनिधी ईश्वरवाणी, जळगाव बोदवड.